साजनी इंडो काउंट या सुप्रसिद्ध वस्त्रोद्योग कंपनीच्या सहयोगातून सुसज्ज असे स्वच्छतागृह बांधून देण्यात आले. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी साक्षी जांभळे हिच्या शुभ हस्ते स्वच्छतागृहाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. इंडो काउंट कंपनीच्या माध्यमातून सामाजिक कृतज्ञता निधीतून शाळेला 30 बेंचेसही देण्याचं अभिवचन देण्यात आले. शाळांना सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कंपनीचे डायरेक्टर कमल मित्रा यांच्या विशेष प्रयत्नाने तसेच कंपनीचे वरिष्ठ अधिकारी अमोल पाटील कांबळे यांच्या सहकार्याने स्वच्छतागृह आकाराला आले. या प्रसंगी कंपनीचे वरिष्ठ अधिकारी अमोल पाटील यांचा शाल, श्रीफळ, मानचिन्ह, कृतज्ञपत्र देऊन शाळेचे मुख्याध्यापक जहीर जमादार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती कांबळे, सरिता मधाळे यांनी केले, तर प्रास्ताविक सचिन पाटोळे यांनी केले. आभार प्रदर्शन संजय मापटे यांनी केले. कार्यक्रमाला रोहित परीट, नौशाद शेटबाळे, शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.